मन धागा धागा जोडते नवं या मालिकेच्या 16 मेच्या होणाऱ्या महा एपिसोडच्या भागामध्ये मित्रांनो, आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की आता सार्थक आणि आनंदीचा डान्स हा झालेला असतो. आता आनंदी आता बाबांना बोलवायला त्याच्या रूममध्ये आलेली असते आणि आता ती म्हणते की बाबा, तुम्ही लवकर चला बरं, तुमच्यासाठी खूप मोठं सरप्राईज आहे. ते आता बाबा आता काही कोणतं तरी ज्यूस पित असतात. आता ज्यूस पिताना आता आनंदीच्या हातामधून आता बाबांचा तो ग्लास ज्यूसचा तो सांडतो खाली आणि पूर्ण ग्लासच फुटून जातो. आता इकडे बाबा हे ज्यूस पित नाही आणि बाबा ते ज्यूस पिता पिताच ते ग्लास फुटल्यामुळे ते आनंदीसोबत बाहेर जातात. तेव्हा आता केदार आता म्हणतो की ह्या आनंदीमुळे माझा कोणताही प्लॅन सक्सेस होणार नाही आणि जोपर्यंत ही आनंदी या घरामध्ये आहे तोपर्यंत मी काहीही करू शकणार नाही, असं आता केदार म्हणत असतो आणि म्हणतो की मी या म्हातारीलासुद्धा आता जीवाने कधीच मारू शकणार नाही जोपर्यंत आनंदी इथे आहे. आता याच्यामुळे आता केदारला तर आनंदीचा खूपच राग इकडे आलेला असतो. आता इकडे आनंदीने छान असं सरप्राईज आता सुधा आणि बाबांसाठी केलेलं असते, कारण की आता सुधा आणि अरविंदचा लग्नाचा 35वा वाढदिवस असते आणि त्यांच्या लग्नाला 35 वर्ष पूर्ण झालेली असतात. आता इकडे छानपैकी असं तिने सरप्राईजसुद्धा त्या दोघांसाठी प्लॅन करून ठेवलेलं असते. आता इकडे दोघंही छान धमाल मस्ती सुरू असते आणि आता केक कटिंगसुद्धा होतो. आता इकडे बाबा म्हणतात की मला सुधासाठी काहीतरी सरप्राईज आणायचं आहे. तेव्हा आता आनंदी बाबांना म्हणतात की बाबा, काय आणायचं आहे तुम्हाला? तेव्हा आता बाबा म्हणतात की मला सुधासाठी गजरा आणायचा आहे आणि मी लवकर जाऊन मार्केटमधून तिच्यासाठी गजरा घेऊन येतो. तेव्हा आता आनंदी म्हणते की बाबा, तुम्ही नका जाऊ, मी जाते ना आणण्यासाठी आणि मी आणून देते तुम्हाला. तेव्हा आता बाबा म्हणतात की नाही, मीच जाते. तेव्हा आता आनंदी म्हणते की बाबा, अहो बाबा, लवकर या तुम्ही, कारण की आपण सत्यनारायणची कथा घरी ठेवलेली आहे आणि लवकर जाऊन तुम्ही लवकर वापस या. आता बाबा आनंदीला म्हणतात की हो ठीक आहे, मी येते लवकर. आता इकडे बाबा लवकर आलेले नसतात आणि मग आता आनंदी म्हणतात की बाबा एवढा उशीर बाबांना का होतो आहे, तर मीच आता मार्केटमध्ये जाऊन पाहते बाबांना. ते आता आनंदी आता अरविंदाला शोधायला मार्केटमध्ये गेलेली असते. ते आता तिथे अरविंद तिला दिसतो आणि म्हणते की बाबा, तुम्हाला यायला एवढा उशीर का झाला आणि लवकर चला घरी, सर्वजण वाट बघताय. तेव्हा आता अरविंद आता आनंदीला म्हणत असतो, अगं हो, गजरा झाला आहे माझा घेऊन, मी येते थांब. आणि आता रोडच्या पार आनंदी उभी असते. तेव्हा आता अरविंद आता आनंदीला म्हणत असतो की आनंदी, तू इकडे नको येऊ, मीच येते तिकडे. तेव्हा आता येताना आता बाबा जेव्हा रोड पार करीत असतात तेव्हा आता एक गाडी येते आणि एक नवीन गाडी आता अरविंदाला ठोस मारते. तेव्हा आता धडक देऊन आता अरविंदा खाली पडतो आणि त्याचं डोकं एका दगडाला ठेचते आणि त्याला खूपच तो रक्तजांबळ झालेला असतो. आता हे सर्व काही दृश्य आता आनंदी दुरून बघत असते आणि आनंदी आता तुरंत बाबाजवळ येते आणि ती म्हणते की बाबा, तुम्हाला काय झालेलं आहे? तेव्हा त्या एका गाडीने त्याला धडक देऊन दिलेली असते आणि अरविंदा आता खूपच अरविंदाचा चांगलाच अपघात झालेला असतो. आता मित्रांनो, आता येणाऱ्या भागामध्ये पुढे नक्की काय होणार? आता त्या गाडीच्या अपघातामुळे आता अरविंदाला काय झालेलं असेल हे पाहणं आता रंजकच असणार आहे. तर बघत राहा मला धागा धागा जोडते नवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Thank you.